बालमित्रांनो नमस्कार, मी आहे तुमचा वीरेश दादा आणि तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे इयत्ता पहिलीचं कोणत्या विषयाचं पुस्तक आहे? गणित. एकदम बरोबर आहे. बघा, हा फुगेवाला आहे आणि हा फुगेवाला भैया काय करायला आहे तर 1 2 3 4 5 6 7 फुलं आहेत, फुगे आहेत आणि एक फुगा याला देत आहे. आणि बघा ती दिदी आहे आणि तिच्या हातात काय आहे? मोठा भावला एक आहे का नाही? आणि हे किती फुगे त्याच्याकडे आहेत, किती फुगे याच्याकडे आले आणि इथं किती हार आहेत, किती भोवरे आहेत, किती खेळण्या आहेत, हे सगळा भाग गणिताचा आहे बरं का. आणि असा हा सुंदर मुखपृष्ठ असलेला हा पुस्तकाचा पहिला पानाचा भाग आपण बघितला. आता बघूया आपण जे आज शिकायचं आहे ते पान नंबर 3 वरील कोणता भाग बघायचा आहे आपल्याला, तर ते भाग बघायचा आहे वर खाली. आता तुम्ही नीट हे जे चित्र तुम्हाला दिसायले ना बघा, इथं दिलंय वर. आता हे वर हा शब्द सुद्धा कुठं सरकलाय रे? <laughs> असा वर गेला बघा, वरच्या ओळीला चिटकलाय. आणि खाली हा शब्द सुद्धा कसा आलाय? वरच्या ओळीपासून खाली आलाय, आहे की नाही? वर खाली. इथं टेबल दिलंय आणि या टेबलावर काहीतरी दिसायले. काय दिसायले? पुस्तक. काही जणांना टिफिन, <laughs> ज्याला भूक लागली त्याला टिफिन दिसायलाय, ज्याला अभ्यास करायचा आहे त्याला पुस्तक दिसायलंय, आहे की नाही? तर आता हे आहे वर पुस्तक, टेबलच्या वर पुस्तक आणि टेबलच्या खाली चेंडू. असा हा छान असा भाग आहे. आणि आता आपण बघूया तुमच्या या पान नंबर 3 या पुस्तकामध्ये काय काय दिलेलं आहे. बघा बरं, आता इथं काय आहे? ओ हो, इथं तर छान छान झाड दिलेत बरं का दोन. मला पण झाडाच्या सावलीत बसायला खूप आवडतंय. बराच वेळ उन्हात चाललो आपण आणि उन्हात चालल्यानंतर झाड आलं ना, असं वाटतंय त्या झाडाच्या सावलीतून उठूच नाही, निवांत तिथंच बसावं आणि छानपैकी झोपावं. <laughs> हे तुम्हालाही तसंच वाटतंय ना? पण कधी झोपायचंय? अभ्यास करून. चला बघ आता काय आहे प्रश्न बघा. झाड दिसतंय आणि तिथं माकड पण दिसायलंय, इथं पण माकड दिसतंय आणि किती हिरवं हिरवं झाड आहे, एकदम भरगच्च त्याला पानं आलेले आहेत, आहे का नाही? त्याच्यामधल्या फांद्या पण दिसनत. खूप छान असं डेरेदार झाड आहे. मग काय प्रश्न बघा बरं, झाडाखाली बसलेल्या माकडाला रंगव.
नाही, गोल कर असं म्हणले, रंगवायचं नाही आता. मग आता झाडाखाली कुठं बसलंय माकड? अरे प्राण्यांना सुद्धा सावली आवडती, त्यांना तर काही घरं नसतात, मग आता ते झाडाखालीच बसतात. मग आता कोणतं आहे झाडाखाली बसलेलं माकड? हे तर वर मस्तपैकी जेवण करत बसले, हे झाडाच्या खाली, अरे हे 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 हेच आहे, हेच आहे, अगदी बरोबर आहे. मग आता तुम्हाला काय करायचं, त्याला वर्तुळ करायचंय. चला घ्या मग तुमची पेन्सिल, पेन नाही करायचं हा मुलांनो, पेन्सिल घ्या आणि पेन्सिल घेऊन असं त्याला गोल करा. चला पहा बरं अजून एक चित्र पुढचं काय म्हणलंय, काय म्हणलंय ते बघायच्या अगोदर काय दिसतंय ते बघा बरं. बापरे, रेल्वे गाडी दिसायली, मेट्रो ट्रेन दिसायली आहे, मेट्रो ट्रेन चालली आहे आणि कशावरून चालली रे? पुलावरून चालली आहे. आणि मग ह्या पुलावरून मेट्रो ट्रेन चालली आहे, पुलाखालून ही स्कूटी चालली आहे. मग प्रश्न काय आहे? पुलावर असलेल्या वाहनाला गोल कर. मग पुलावर असलेलं वाहन काय हे? Metro train. चला मग घ्या पेन्सिल, पुलावर असलेल्या वाहनाला गोल करायचं म्हणजे असं असं इथूनच <laughs> असं गोल करायचं. समजलं? आलं लक्षात तुम्हाला? आता तुम्हाला जर लक्षात आलं असेल तर ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही देताल का रे? ए द्या बरं, आता तुम्ही द्या. हे ज्याला द्यायचं आहे ना त्यांना हात वर करा. सामूहिक कुणी बोलायचं नाही. आता सांगा बरं काय दिलं हे? तुमचं तुमचं पुस्तक काढलात ना, तुमच्या तुमच्या पुस्तकात बघा काय म्हणलं. आता दिवा आहे, दिवा कुठं आहे रे? बल्ब कुठं आहे रे? वर. टेबल कुठं आहे? खाली. आणि टेबलावर एक वस्तू पण दिसायली बरं का. तर दिव्याखालील वस्तूला गोल कर. हे मग आता तुम्ही सांगा, दिवा कुठं आहे? वर आहे. आणि दिव्याखाली काय वस्तू आहे? काय वस्तू ही सांगा.
मेकअप.
कप. मेकअप नाही, नुसतं कप आहे. <laughs> हा, मग आता हे कप, या कपला तुम्ही गोल करू शकतात. कुणी म्हणाल सर हा हा
टेबलला पण गोल करू शकतो का?
हा एकदम बरोबर आहे. टेबललाही गोल करू शकतो, कपालाही गोल करू शकतो आणि दोघांनाही गोल करू शकतो, कारण हे दोघंही कुणाच्या खाली आहेत? दिव्याच्या खाली. म्हणून दिव्याखालील वस्तूला गोल कर म्हणल्यावर या दोघालाही गोल केलं तर चालतंय. अरे वा, अशा प्रकारे आजचा हा भाग पान नंबर किती होतं?
आणि पान नंबर 3 वर धड्याचं नाव काय होतं?
वर आणि खाली.
अरे खूपच छान. मग समजलं का तुम्हाला?
हो.
मग आता हा सगळा भाग छानपैकी पेन्सिलनं तुम्ही रंगवलात का, गोल केलात का?
हो.
मग असे प्रश्न परीक्षेत आल्यावर परीक्षेत व्यवस्थित उत्तर देताल ना?
हो.
Thank you.